शिवलीलामृत हा एक प्राचीन ग्रंथ असून या ग्रंथातील कथा या स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडामध्ये आहे, ज्या महादेवांच्या अद्भुत लीला अशा प्रकारच्या सांगितल्या आहेत. त्यामधून या कथा मी आपणास सांगत आहे. शंकराची महादेवाची उपासना करताना सर्व साहित्य बरोबर घ्यावं. शंकराच्या पिंडीसमोर बसून परमश्रद्धेनं शिवाची महादेवाची यथासांग पूजा करावी व यानंतर महादेवाची एक तरी कथा ऐकावी असे शास्त्रात सांगितलेले आहे. कारण या कथेमागे एक विचार दडलेला असतो व तो आपल्याला या कथेच्या माध्यमातून सांगितलेला असतो. तो विचार आपण घ्यावा ही त्या पाठीमागची भावना असते. अशी एक शिवलीलामृत कथा आपण आज पाहणार आहोत. अशा अनेक कथा आपणास या यूट्यूबच्या माध्यमातून आपणास ऐकावयास मिळणार आहे. आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा व इतरांना याची माहिती द्या. चला तर मग आपण आणखी अशाच प्रकारची एक कथा पाहू. श्री गणेशाय नमः. श्रीधर कवी सांगतात की शिव उपासनेतील महान व्रत म्हणजे शिवप्रदोष पूजा व्रत. उपासकाला धन, धान्य, सुख, संतती, संपत्ती आणि दिव्य अशा ज्ञानाचा लाभ या प्रदोष व्रताने प्राप्त होतो. तसेच हे व्रत करणाऱ्या व्यक्तीस अकाली मृत्यू येत नाही. त्याच्यावरील मोठमोठी गंडांतरे सहजपणे टळतात. या संदर्भात एक प्राचीन कथा सांगताना सूत म्हणतात की प्रिय श्रोते हो, फार वर्षापूर्वी विदर्भ देशामध्ये सत्यरथ नावाचा एक राजा राज्य करत होता. तो प्रजादक्ष, सदाचारी आणि धर्मपरायण होता. सत्यरथाकडे अमाप संपत्ती होती. त्याचा नावलौकिक मोठा होता. परंतु एकदा शेजारील शाल्य नावाच्या राजाने सत्यरथावर स्वारी केली. आपले राज्यरक्षण करत असताना सत्यरथ युद्धात मारला गेला. त्यावेळी त्याची राणी इंदुमती ही गर्भवती होती. आपल्या पोटीच्या बाळाला व राज्याच्या वारसाला वाचवायचे म्हणून ती प्राण वाचवण्यासाठी दूर रानामध्ये पळून गेली. पण या धावपळीमध्ये तिला त्रास होऊ लागला. प्रसववेदना होऊन ती अरण्यातच प्रसूत झाली. तिने एका सुंदर बाळाला जन्म दिला. तहानेने व्याकुळ झालेली राणी इंदुमती ही पाणी पिण्यासाठी एका सरोवराजवळ गेली. तिथे दुर्दैवाने एका मगरीने तिची शिकार केली आणि ते नवजात बालक मात्र अनाथ झालं. योगायोग असा की त्याचवेळी एक उमा नावाची ब्राह्मण स्त्री आपल्या एका वर्षाच्या सुचिव्रत नावाच्या मुलाला घेऊन चाललेले होते. तिने त्या तान्ह्या बाळाला पाहिले मात्र आणि तिला या बाळाबद्दल दया उत्पन्न झाली. ती ब्राह्मणी परिस्थितीने गरीब असली तरी मनाने मात्र श्रीमंत होती.
धर्माची माय होऊन तिने त्या अरण्यात सापडलेल्या बाळाचा सांभाळ करायचा ठरवलाय. ती त्याला आपल्या घरी घेऊन आली. त्या नव्या बालकाचे नाव तिने धर्मगुप्त अशा प्रकारचं ठेवलं. एके दिवशी गावातून भिक्षा मागत फिरत असताना तिची एका मंदिरात शांडल्य ऋषीशी गाठ पडली. आपल्या दोन्ही बालकाला तिने त्याच्या ऋषींच्या पायावरती चरणावरती घातलं. तेव्हा त्या दोन्ही मुलाला पाहिल्यावर ऋषी म्हणाले, हे विप्रप्रिये, हा बालक नक्की कोण आहे? माझ्या दिव्यदृष्टीने तर हा जन्माने राजपुत्र असावा असे मला वाटतं. मग हा असा दीनहीन का? असं म्हणत पुन्हा एक वार त्या बाळकाकडे पाहत ते म्हणाले, कर्मगतीचा फेरा म्हणतात तो असा. ऋषीचे हे शब्द ऐकले आणि त्या ब्राह्मणीने ऋषींना मागील हकीकत सांगितली आणि धर्मगुप्ताबद्दल अधिक माहिती विचारली. तेव्हा शांडिल्य ऋषी म्हणाले, विप्रे, हा बालक विदर्भ देशीच्या राजाचा सत्यरथ याचा मुलगा आहे. सत्यरथाच्या हातून मागील जन्मी शिवप्रदोष पूजा अर्धी टाकून युद्धाला जाण्याचा प्रमाद घडला, म्हणून तो या जन्मी अल्पायुष्य अशा प्रकारचा ठरला. त्याच्या आईने गतजन्मी आपल्या सवतीला कपटाने मारले म्हणून या जन्मी मगरीच्या रूपाने त्या सवतीने तिचा घात केला. बाळ मात्र अनाथ झाला, राजा असून रंक झाला. धर्मगुप्ताने मागील जन्मी कोणतेच शिवव्रत केले नाही, शिव उपासना केली नाही, म्हणून तो जन्मताच अनाथ झाला. माते, या मुलाने गतजन्मात कोणतेही धर्मदान केले नाही, कुणालाही काही दिले नाही, त्यामुळे तो दारिद्र्यात जन्माला आला आहे. दोन्ही बालकाचे व्रत ऐकून उमेला दयाचा पाझर फुटला. तिने दोन्ही बालकांच्या उत्कर्षाचा मार्ग ऋषींना विचारला. तेव्हा शांडिल्य ऋषीने त्यांना शिवपंचाक्षरी मंत्राचा उपदेश दिला आणि प्रदोष पूजा करावयास सांगितले. पुढे शिवनामस्मरणाबरोबरच त्या दोन्ही मुलांनी प्रदोष पूजा करायला प्रारंभ केला. हळूहळू प्रदोषव्रताचे पुण्य आणि नामस्मरणाची शक्ती वाढत गेली. एके दिवशी सुचिव्रत आणि धर्मगुप्त हे नदीकाठी खेळत असताना अचानक एक दरड कोसळली. त्यात वडील बंधू सुचिव्रत याला धनाचा एक मोठा हंडा सापडला. त्याने त्याचे दैन्य दूर झाले. शिवकृपेने हळूहळू त्याचे दिवस पालटले. दुःख, दैन्य, दारिद्र्य दूर पळाले आणि तेथे आनंदाने सुखसमाधानाने राहू लागले. हळूहळू दोन्ही भाऊ लहानाचे मोठे झाले, तारुण्यात आले. धर्मगुप्त राजबिंडा दिसू लागला. एक दिवस सुचिव्रत आणि धर्मगुप्त दोघे वनात विहार करत होता. तेथे धर्मगुप्ताला एका गंधर्व कन्येने पाहिले. त्याचे ते राजबिंडे रूप पाहून ती त्याच्यावर मोहित झाली. गंधर्व कन्येला पाहून स्वतः धर्मगुप्त सुद्धा तिच्या प्रेमात पडला. त्याने पुढे होऊन आपला सर्वोत्तांत सांगितला आणि तिच्याशी विवाह करण्याचा मनोदय बोलून दाखवला.
ती धर्मगुप्तास म्हणाली, मी माझ्या पित्याची संमती घेऊन येते. असे बोलून ती गंधर्व नगरीला निघून गेली. विशेष आश्चर्याची गोष्ट म्हणजे शिवप्रदोष व्रत करणाऱ्या माझ्या भक्ताला धर्मगुप्ताला तू तुझी कन्या दे अशी शंकराने गंधर्व राजाला आज्ञा दिली. त्यानुसार गंधर्वाने आपली कन्या धर्मगुप्ताला तर दिलीच, त्याचबरोबर संपत्ती आणि सैन्यही दिले. त्यामुळे धर्मगुप्ताने शाल्य राजावर हल्ला करून आपली नगरी परत मिळवली. ज्या शांडिल्य ऋषींनी धर्मगुप्तास शिवनामाची दीक्षा दिलेली होती, प्रदोष पूजेचे मार्गदर्शन केलेले होते, सुख सौभाग्य सौख्याचा मार्ग दाखवला होता, त्या ऋषीचे धर्मगुप्ताने आपल्या नगरीत मोठे आदरातिथ्य केले, सन्मान केला. पुढे अनेक वर्ष राज्यभोग घेऊन आपला पुत्र सुदत्त याला राज्य देऊन धर्मगुप्त पत्नीसह शिवलोकास गेला. शिवप्रदोष व्रत अशा प्रकारचं फलदायी अशा प्रकारचं व्रत आहे. हे व्रत केल्यानं अनेक अशा प्रकारच्या पापांचा नाश होतो. त्यामुळे विशेषतः श्रावणामध्ये आपण महादेवाची पूजा करून अशा प्रकारची एकतरी कथा शिवलीलामृतातील ऐकावी. अशा प्रकारचं ऐकल्यानं आपल्याला निश्चितपणे फळ प्राप्त होईल. जय श्रीराम.